Sanej Ayurvedic food supplement and medicine. मुख्यमंत्र्यांची दिशाभूल केल्याप्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल करा, रायगड प्रेस क्लबची पोलीस ठाण्यात तक्रार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दिशाभूल केल्याप्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल करा, अशी मागणी रायगड प्रेस क्लबनं केली आहे. तसा तक्रार अर्ज रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष मनोज खांबे यांनी गोरेगाव पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी आले होते, तेव्हा त्यांना लोणेरे महाड दरम्यान खड्डे असलेल्या वापरातील रस्त्यावरून न नेता लाखपाले टेंपाले या पर्यायी पुलावरून नेले. मुख्यमंत्र्यांना महामार्गावरील खड्डे दाखवले नाहीत. संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांनी मुख्यमंत्र्यांची दिशाभूल केली आणि गेली चौदा वर्ष खड्ड्यातून प्रवास करणाऱ्या कोकणवासियांची क्रूर चेष्टा केली असल्याचं रायगड प्रेस क्लबचे म्हणणे आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.